कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या महत्वाच्या दोन आरोपीकडनं, एका आरोपीकडनं जवळपास पाच गुन्हे तर दुसऱ्या आरोपीकडनं चार गुन्हे, हे दोन्ही घरफोडीचे गुन्हे, दोन्ही प्रकारचे जे गुन्हे आहेत ते सगळे घरफोडीचे गुन्हे आहेत असे उघड केलेले आलेले आहेत. जवळपास एकोणीस तोळे सोनं आणि दुसऱ्या केसमध्ये जवळपास अडीच एक तोळे सोनं, म्हणजे जवळपास वीस एकवीस तोळे सोन्याची जप्ती करण्यात आलेली आहे. सदरचे दोन्ही गुन्हेगार अटक केल्याच्या नंतर एकाच्या बाबतीमध्ये युपीमध्ये जाऊन तपास करण्यात आला, आरोपीही युपीमध्ये अटक करण्यात आला आणि त्यानंतरच्या तपासामध्ये जवळपास चार गुन्हे जे आहेत ते उघडकीला आलेले आहेत. त्यामधले कोळसेवाडीचे तीन गुन्हे आहेत. कोळसेवाडीचा दोनशे नव्याण्णव, तीनशे चौदा हे दोन हजार चोवीस मधले दोन गुन्हे आहेत, तर दोन हजार तेवीस मधला पाचशे चौपन्न नंबरचा गुन्हा दाखल होता, तो उघडकीला आलेला आहे. याबरोबर टिटवाळा पोलीस स्टेशनचा गुन्हा क्रमांक एकशे चार ऑब्लिक चोवीस हा पण उघडकीला आलेला आहे. सदरचा आरोपी हा तेवीस तारखेला अटक करण्यात आला होता आणि आमच्या टीमने युपीमध्ये जाऊन तपास करून त्याच्याकडनं जो मुद्देमाल आहे तो जप्त केलेला आहे आणि हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. त्याबरोबर दुसरा आरोपी अटक करून जवळपास पाच गुन्हे, गुन्हा क्रमांक एकशे सतरा, दोनशे अठ्ठ्याहत्तर, तीन दोनशे त्रेसष्ट हे दोन हजार चोवीसचे तीन गुन्हे आहेत, तर दोन हजार तेवीसचे सातशे पंचेचाळीस आणि सातशे ब्याऐंशी असे टोटल पाच गुन्हे दुसऱ्या आरोपीकडनं अटक करून उघडकीला आणण्यात आलेले आहेत. सदरच्या आरोपीकडनं जो काही मुद्देमाल गेला होता तो जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे दोन आरोपीकडनं जवळपास नऊ गुन्ह्याचा मुद्देमाल मिळवून नऊ गुन्हे उघडकीला आणण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक गुन्हा जो आहे तो टिटवाळा पोलीस स्टेशन सोडला तर बाकी सगळे कोळसवाडी कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे आहेत. आमच्या डीबी टीमनं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आणि जॉईंट सीपी सरांच्या आदेशाप्रमाणे ॲडिशनल सीपी सर व डीसीपी सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एसीपी सर व आम्ही स्वतः, आमचे क्राईम पी आय, आमच्या डीबीचे अधिकारी आणि टीमने अतिशय चांगलं काम करून हे सगळे नऊ गुन्हे उघडकीला आणलेले आहेत. अगदी अल्पावधीत या लोकांनी डिटेक्शन केलेलं आहे. महत्वाचं म्हणजे ज्या गुन्ह्यामध्ये जेवढा माल गेला होता तेवढा सगळा मुद्देमाल यावेळी जप्त झालेला आहे. त्यामुळे हे नऊ गुन्हे जे उघडकीला आलेले आहेत त्या सगळ्या फिर्यादींना लगतच्या काळामध्ये हे सगळा मुद्देमाल परत करून आम्ही अतिशय चांगला पायंडा या ठिकाणी पाडू इच्छितो. एका आरोपीचं नाव आहे राहुल नागेश घाडगे, हा महादेव बिल्डिंग या ठिकाणी विठ्ठलवाडीच्या भागात राहतो. आणि दुसरा जो आरोपी आहे तो आहे राजेश अरविंद राजभर हा कंजारहित बाजार, देवगाव, पोस्टे लालगंज, जिल्हा आझमगड, उत्तर प्रदेश या भागातील आहे. हे दोन्ही आरोपी हे घरफोडी, विशेषतः रात्रीला घरफोडी करत होते. साधारणतः घरी कोणी नाही हे बघून एकतर लॉक तोडणे किंवा जे शक्य असेल त्या प्रकारे घर तोडून त्याच्या मुद्देमाल घेऊन जाण्याचे हे काम करत होते. आणि घरफोडीचे सगळे गुन्हे आहेत, त्यामध्ये मोडस पण विशेषतः रात्री एखादा घर दिवसा सुद्धा फोडलेला आहे, परंतु मॅक्झिमम हे रात्रीच्या घरफोड्या आहेत.